नमस्कार, मी mahesh hajare, संस्थापक अध्यक्ष, रोखठोक प्रहार कामगार संघटना. आज चिमूर गावातील सर्व शेतकरी आणि आमच्या रोखठोक प्रहार कामगार संघटनेचे युवा नेते तालुका प्रमुख अशितभाऊ मेश्राम यांनी माननीय जिल्हाधिकारी चंद्रपूर यांची भेट घेऊन त्यांचं स्वागत आणि अभिनंदन आणि त्या ठिकाणी आभार व्यक्त केलं की तुम्ही आमच्या चिमूर अ, गावातील जो काही अ, पाणंद रस्ता आहे तो मंजूर केला. परंतु या पाणंद रस्त्यासाठी आमचे जे रोखठोक प्रहार कामगार संघटनेचे युवा नेते आहेत, तालुका प्रमुख, त्यांनी गेली तीन ते चार वर्ष सातत्याने हा जो पाठपुरावा चालू ठेवला, त्या पाठपुराव्याला कुठेतरी चांगल्या पद्धतीने यश आलं. त्याबद्दल मी आमचे अशितभाऊ मेश्राम यांचे आभार मानतो आणि शेतकरी बांधवांनी सर्वांनी त्यांना एक चांगल्या पद्धतीने साथ दिली, त्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो. आणि आज माननीय जिल्हाधिकारी साहेबांचे सुद्धा आम्ही रोखठोक प्रहार कामगार संघटनेच्या वतीने आभार मानलेले आहे. धन्यवाद.
गेल्या तीन ते चार वर्षापासून रोखठोक प्रहार कामगार संघ संघटनेतर्फे काग चिमूर तालुक्यातील काग ते नंदारा पांदन रस्त्यासाठी गेल्या तीन ते चार वर्षापासून आम्ही सतत पाठपुरावा करत आहोत. याआधी पांदन रस्त्यावर सुद्धा गेली दहा दहा ते पंधरा दिवस सतत आंदोलन केले होते. त्यानंतर माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी या आंदोलनाची सुद्धा दखल घेतली. नंतर आमचा पाठपुरावा सतत सुरू सुरूच राहिला. नंतर माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी काग ते नंदारा पांदन रस्त्यासाठी तीस लक्ष रुपये मंजूर करून दिले. त्या संदर्भात आज माननीय जिल्हाधिकारी साहेब यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले आणि एक त्यांची भेट घेतली व काही उर्वरित ज्या काही समस्या किंवा मागण्या प्र काग येथे त्या उर्वरित आम्ही अशाच पाठपुरावा करत राहू.
अशितजी, नेमक्या कागमधील प्रलंबित मागण्या कोणत्या आहेत?
काग येथील मशानभूमीकडे जाणारा रस्ता आहे, मशानभूमीचं शेड आहे, प्रभागातील काही नाल्यांच्या समस्या, त्या संदर्भात आज माननीय जिल्हाधिकारी साहेब यांची भेट घेतली.